माननीय ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते बहीण माझी लाडकी योजनेचा शुभारंभ. महाराष्ट्र शासनाची बहीण माझी लाडकी योजनेचा जास्तीत जास्त खानापूर तालुक्यातील महिलांनी लाभ भेटण्यासाठी खानापूर तालुक्यातील विटा शहरामध्ये उपक्रमासाठी 10 गाड्यांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर मतदारसंघातील सर्व महिला भगिनींना फॉर्म भरण्याचे नम्र आवाहन करण्यात आले. कॅमेरामॅन अमित भोसलेसोबत प्रतिनिधी उदय दीक्षित.
मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना आपण इथं शहरामध्ये आज आपण 10 गाड्यांचं उद्घाटन करत आहोत. या उद्घाटन प्रसंगी या तालुक्याचे तहसीलदार उदयसिंह गायकवाड हे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत. तर ही योजना या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार ही जी योजना आणलेली आहे आणि ही योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी आदरणीय आमदार gopichandpadalkar यांच्या माध्यमातून आपण आता हे बघितले तुम्ही निःशुल्क योजने उपक्रम आपण राबवलेला आहे. हा कार्यक्रम आम्ही यासाठी घेतलेला आहे की या गावगाड्यातील महिलांना खरोखर त्यांच्या कामातून, त्यांच्या व्यापारातून तालुक्याच्या ठिकाणी जाता येत नाही. जिथं आपण परिस्थिती बघतोय की सर्व्हर डाऊन आहेत, मग त्यांचे महिलांचे हेलपाटे झाले आणि ते काम होत नाही. मग आता या आमच्या ज्या 10 गाड्या आहेत या प्रत्येक ठिकाणी जाणार, प्रत्येक वार्डात जाणार, प्रत्येक गल्ली बोळात जाणार आणि प्रत्येक महिलांना आम्ही आवाहन करणार की तुमची कागदपत्र घेऊन या. इथं आम्ही मिस कॉल नंबर दिलेला आहे आणि या नंबरवर जर मिस कॉल दिला तरी तिथं आमची गाडी, आमचे कार्यकर्ते तिथे येणार आणि लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेणार. मी या प्रशासनाला सुद्धा आवाहन करतो, अंगणवाडीच्या माध्यमातून जे तुम्ही लोकांना आव्हान करताय, जिथं जिथं गाड्या लागतील तिथं तुम्ही आम्हाला सांगा, तिथं गाडी पाठवायचं नियोजन आम्ही करत आहे. या खानापूर विसापूर सर्कलमधील.